आपण सगळ्या गुरुजींच्या कन्या आहोत.
नाही पण नाही का आपल्या वडिलांची जे काही स्वप्न होते बघा, ते पुढे नेण्याचं काम ह्या ताई करत आहे. आणि मला खरंच मी लांबूनच बघत होते नाही का, मी मला आता प्रत्यक्ष जाऊन बघावं काय काय चालतं, कसं असतं. आणि मलाही बरंच काही त्याच्यामधून शिकायला मिळालं, बरंच काही शिकायला मिळालं. कारण आपण विहारामध्ये पंचशील घेतो, बुद्धवंदनाच घेतो आणि त्रिशरण पंचशील झालं, बुद्धवंदना झालं, परत धम्मसंघ आणि बुद्ध धम्मसंघ जास्त घेतच नाही, प्रत्येक विहारात मी बघते. पण त्या माध्यमातून ताईच्याकडून म्हणजे आपल्याकडनं नाही का हळूहळू का म्हणा आपल्याकडून सुरुवात होते आणि छान प्रकारे सुरुवात होते आणि प्रत्येकाच्या. आणि ध्वजाचं पण मला वाटतं की सुरुवात केली ताई, कारण त्या पाली भाषेमधून आहे, पाली भाषा जरा हार्ड असते, कारण आपलं पंचशील असून सुद्धा बघा तुम्ही पाली भाषा आहे, पाली भाषेतून आपल्याला लवकर कळत नाही.
सुरुवात केली.
मी माझ्या गाण्याच्या माध्यमातून पाली भाषेचं मराठीतून ट्रान्सलेट करून सांगते, कारण जेव्हा आपण माहीत नसल्यामुळे ना आपण गप्पा चप्पा मारतो किंवा ते दुर्लक्ष करतो. पंचशिलेचं महत्त्व ज्यांना ज्यांना माहीत आहे ना ते खरंच त्याचं जर का पालन केलं तर आपलं स्वतःचं आयुष्य तर सुंदरच होतं आणि आपल्याबरोबर आपल्या परिसरामध्ये किंवा आपल्या जे अवतीभोवती आपल्या समूह जेवढे येतात त्यांचंही कल्याण होतं. म्हणून आपण पंचशिलेचं पालन करणं फार गरजेचं आहे. कारण मी भोसले गुरुजींचं सांगायचं म्हणलं तर सांगेल तेवढं कमी. त्यांच्यामध्ये सहनशीलता एवढी मस्त होती की छान होती की त्यांना राग हा त्यांच्यामध्ये नव्हताच. तथागत गौतम बुद्धांनी काय सांगितलं, राग, मोह, द्वेष नाही का, हे सगळं बाजूला ठेवलं पाहिजे. त्यांना कुणी काय म्हणलं तरी मी कधी त्यांच्या म्हणजे चेहऱ्यावरती कधीच बघितलं नाही कुणाला रागाने बोललेलं आहे किंवा कुणाला नाही का असं द्वेषाने बोललेलं आहे, काय नाही, एकदम शांत बसायचे. तथागत गौतम बुद्धांना आपण कुणी काय विचारलं काय म्हटलं त्यांनी पण कधी म्हणजे असं बोलून दाखवत नव्हते, ते करून दाखवायची प्रत्येक गोष्ट आणि ते पण मुख संमतीनेच. त्या प्रकारे खरं तर भोसले गुरुजींचा स्वभाव त्यांनी स्वतःला म्हणजे त्या बौद्ध धर्मामध्ये एवढं म्हणजे सामावून घेतलं होतं. कारण मी त्यांच्या जेव्हा जेव्हा समूहात यायचे त्यांच्यामध्ये किंवा त्यांनी जेव्हा काही प्रवचन आपल्याच्या माध्यमातून बघायचे, कारण त्यांच्यामध्ये सहनशीलता, समता, त्यांच्यामध्ये जे गुण होते ना, खरंच आम्हाला वाटायचं की नाही का आपण पण कधी म्हणजे हे कधी घ्यायचं, कारण त्यांच्याकडे बघून वाटायचं नाही आपण पण असं झालं पाहिजे, आपण पण असं केलं पाहिजे. आणि महिलांना जास्त करून एवढं म्हणजे प्रोत्साहन करायचे, प्रत्येक महिलेला उठवायचे, त्यांना म्हणजे पुढं आणण्याचा प्रयत्न करायचे. खरंच भोसले गुरुजी नाही पण त्यांच्या ज्या ज्या आठवणी आहेत त्या सांगायला तेवढ्या कमीच वाटतात. आणि आपण जेव्हा विहारात येतो, उद्या जागतिक महिला दिवस आहे, त्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की माझी पण एक संकल्पना आहे. मी 3000 महिलांचा एक ग्रुप करते. त्या माध्यमातून त्या महिलांना ज्या घरात बसतात महिला, तरी त्या घरी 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 जरी बसल्या तर त्यांनी बाहेर काय चालू आहे, या समाजामध्ये काय चालू आहे नाही का, या राज्यामध्ये काय चालू आहे, घरात जरी बसलं तरी मोबाईलच्या माध्यमातून त्यांनी त्याच्यावरती बघतील आणि येणाऱ्या पिढीला त्याच्या माध्यमातून एका पिढीला प्रवाहात आणतील किंवा त्यांच्या जॉबच्या माध्यमातून म्हणा, चळवळीच्या माध्यमातून म्हणा, ह्या महापुरुषांचे विचार त्यांच्या घरात पोहोचतील. ह्या माध्यमातून आम्ही असं एक संकल्प केला की एक ग्रुप करायचा, तुमच्याकडती पण जेवढ्या जेवढ्या महिला असतील त्यांना पण तुम्ही नाही का एक कॉन्टॅक्टमध्ये राहावा आणि त्यामध्ये जॉईन होण्याचा प्रयत्न करा. कारण PCMC एक ताई आहे, त्या बचत गटाच्या माध्यमातून आता जे काही सरकारी काही पण असू द्या म्हणजे कामाच्या माध्यमातून आता ज्या काही आता ह्या 2024 पासून जे व्यवहार सुरू झालेले आहेत बचत गट, ते आता सरकारी जे काय असेल त्या नवीन बचत गटालाच मिळणार आहे. आणि ज्या महिलांना स्वतःच्या पायावर उभा राहायचं त्यांना हॉटेल चालवणे म्हणजे नाही का छोटे मोठे घरगुती उद्योगधंदे हे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही त्या ग्रुपच्या माध्यमातून करतो. तुम्ही घरात जरी बसला तरी तुम्ही भांडी पडत असेल किंवा नॉर्मल तुम्ही TV जरी बघत असाल तर कधीतरी त्या मोबाईल उघडून बघा काय चालू आहे, कुठे काय आहे का, आपल्या मुलीसाठी काय का, स्वतःसाठी काय का. रिकामं बसण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये आपण आपल्याला स्वतःला कशामध्ये तरी गुंतवून ठेवा किंवा आपल्या घरचं काहीतरी चार पैसे आपल्याला जमा होणं गरजेचं आहे आणि स्वतःच्या पायावर उभारणं आणि स्वावलंबी होणं गरजेचं आहे. आम्ही त्या माध्यमातून महिलांना सक्षम कसं व्हायचं हे पण प्रशिक्षण देणार आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून जे कोणी अधिकारी असतील मोठमोठे त्यांच्याशी संपर्क साधून या महिलांचा त्यांच्या पायावर उभारण्यासाठी म्हणजे त्यांचं जे काही त्यांना उपलब्ध होतील, त्यांना जे ज्या त्यांच्या ज्या आवडीच्या आहेत त्या त्या क्षेत्रामध्ये आणि जेवढ्या जेवढ्या काही इंजिनियर, डॉक्टर, वकील ह्या सगळ्या महिलांना मी एकत्रित करणार, कारण त्यांच्या मार्गदर्शनातून ह्या महिलांना काहीतरी त्यांच्या पायावर उभारण्यासाठी त्यांना मदत होईल. आणि जागतिक महिलाच्या दिनानिमित्ताने मला वाटतं की प्रत्येक महिलांनी जिजाऊ, सावित्री, यशोधरा माता नाही का, महाप्रजापती, रमाई, जिजाई, भीमाई ह्यांचा खरं तर अनुकरण करणं फार गरजेचं आहे. कारण आपण आपल्या पायावर उभारणं आणि जिजाऊंसारखं जर का आई जरी जन्माला आली तर असं शिवाजीसारखा पुत्र पैदा होतो. म्हणून आपण प्रत्येक महिलांनी जागतिक महिला दिनानिमित्त ज्या ज्या महिला खरंच कष्ट करतात आणि त्यांच्या कष्टाला त्या मुलांनी पण न्याय देणं गरजेचं आहे. आणि त्या महिलांना आम्ही अशा महिला पण शोधून काढतोय की ज्या खरंच शून्यातून विश्व निर्माण करतात, मुलांना काहीतरी मोठं इंजिनियर, डॉक्टर बनवतात, त्यांचाही आम्ही मान सन्मान करणार. कारण ह्या माध्यमातून एका महिलांना भरारीने पुढे आणण्याचा प्रयत्न करते. मी आता परवाच समता सैनिक दलाच्या माध्यमातून आणि गांधीनगरच्या मुलींना एकूण 70 मुलींना बाहेर काढलेलं आहे, कारण लेझिमच्या माध्यमातून, कारण त्या माध्यमातून 70 मुली बाहेर पडल्या. विचार करा, तरुण पिढी एकदम, आणि त्यांनाच मी परत समता संविधानामध्ये ॲड केलं, कारण ह्या चळवळीच्या प्रवाहामध्ये त्यांना, कारण अजून बऱ्याच मुलींच्या घरातून म्हणजे आई वडिलांनाच माहीत नसल्यामुळं त्यांनी पण भरकटत चालले होत्या. त्या माध्यमातून त्यांना मी प्रवाहात आणते आणि त्याच्या माध्यमातून त्यांना त्यांच्याच कलेतून त्यांचे जे काही पैसे येतील त्यांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या समता संविधानाच्या खर्चाचं जे काय असेल आणि तो पिकनिकला जाईल, कारण त्यांनी जे काय कला दाखवतात त्याच कलेतून त्यांचा आम्ही त्या पैशाचा वापर त्यांच्यासाठी करणार. आणि जागतिक महिला दिनाशी मी जर खरं सांगायला गेलं तर 1908मध्ये जेव्हा जागतिक महिला दिवस चालू होता न्यूयॉर्क अमेरिकेमध्ये, तिथल्या महिलांना वस्त्रोपयोग जेव्हा चालू होता त्यावेळेस तिथं त्या महिलांना कामासाठी नाही का जास्त तास घ्यायचे. त्या महिलांना कळालं की आपण खूप तास काम करतोय पण आपल्याला मोबदला तेवढा मिळत नाही, म्हणून त्यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी आणि ह्या कामासाठी जेव्हा आंदोलन केलं त्या 2-3 वर्षानंतर त्यांना ते सक्सेस. महिलांमध्ये एवढं म्हणजे ताकद आहे की जर काय आपण एकत्र जर आलो एकत्र तर काही करू शकत नाही हे आपण दाखवून देऊ शकतो सगळ्या महिलांनी. म्हणून सगळ्यांना जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
साधू साधू साधू.
आणि मला पण ताईंनी बोलून घेतलं, सांगितलं आणि मला ही आवड निर्माण झाली. आणि मी पण प्रत्येक मला ज्या ज्या वेळेस वेळ भेटेल त्या त्यावेळेस मी तिथं उपस्थित राहण्याची 100%, कारण मला काय ना काय तिथे नवीन बघायला मिळतं, ऐकायला मिळतं आणि अनुकरण करायला मिळतं. त्या माध्यमातून काय विचार पण मला नाही का नवीन नवीन भेटले जातात. आज सरांनी जे काही भंतेजींनी जे काही सांगितलं आपल्याला तर त्या माध्यमात त्यांनी सांगितलं, मी स्वतः ऑन करून बघितले ऐकण्यासाठी, कारण आपण जेव्हा नाही का कुणाचं ऐकतो तेव्हा पटकन आपल्या लक्षात राहतो, कारण वाचण्यापेक्षा कुणाकोणाचं ऐकलं ना तेवढं पटकन आपल्या माइंडमध्ये बसले जातं. म्हणून मला ऐकायला आवडतं, पुस्तक वाचायलाही आवडतं. आणि या समूहामध्ये मला वाटतं की तुमच्याकडे पण जर का मुली असतील आणि महिला असतील तर त्याचा एक ग्रुप करा, त्या माध्यमातून आपण एक मोठा समूह निर्माण करू, त्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न करूया. एवढं बोलते. जय हिंद.